मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं मार्केट बघूया. आजचं मार्केट जर पाहिलं तर सेन्सेक्स हा 89 अंकाने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय, 0.12%. निफ्टी 50 हा 31 अंकानं वाढलेला आहे. निफ्टी बँक 45 अंकानं वाढलेला आहे. तर निफ्टी मिड कॅप 100 हा 518 अंकाने वाढलेला आहे. म्हणजे मिड कॅप हा चांगले वाढलेला आपल्याला इथं पाहायला मिळतोय, 1.06% वाढलेला आहे. आज पोर्टफोलिओ प्लसमध्ये होता. तुमचा पोर्टफोलिओ कसा होता तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आज आपण दोन शेअर पाहणार आहोत जे की पेनी शेअर आहेत. पहिला शेअर आहे त्याच्यामध्ये ॲडशॉप ई रिटेल 23 रुपये 90 पैशाला ट्रेड करत आहे. इथं बघू शकता, आज 0.50% मायनस दाखवत आहे. ही कंपनी ई रिटेलमध्ये काम करते आणि ट्रेड्स, हर्बल, आयुर्वेदिक आणि ॲग्रो कमोडिटीज ही विकते. ह्या कंपनीचं मार्केट कॅप आपण जर पाहिलं तर मार्केट कॅप आपल्याला फक्त 67 करोडचं मार्केट कॅप पाहायला मिळते. इथं बघू शकता, एकदम छोटी कंपनी आहे. स्टॉकचा पी 5.42 आहे, ROC 38 आणि ROE 26.4. म्हणजे हे दोन्ही चांगले आहेत ह्या कंपनीचे, ROC व ROE. इथं बघू शकता, फेस व्हॅल्यू 10 आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर -43.5% दाखवते, म्हणजे चालू वर्षामध्ये कंपनी मायनस आहे. आणि प्रमोटर होल्डिंग जर पाहिलं तर 27.2ची प्रमोटर होल्डिंग आहे. कर्ज काही कंपनीवर जास्त नाही, 0.10% कर्ज दाखवत आहे. EPS पाहू शकता. EPS जर पाहिले तर तुम्हाला लक्षात येईल की EPS हे वाढत होते, पण आता ह्या वर्षामध्ये हे कमी झालेले आहे. ते आपण मागं पाहिलंही की चालू वर्षामध्ये कंपनी प्रॉफिट कमी केलेला आहे. मिडियन पीच्या खाली तो ट्रेड करत आहे. इथं मिडियन पी जो आहे 14चा आहे आणि स्टॉकचा पी 5चा आपल्याला पाहायला मिळत आहे. सेल्स पाहिले तर 2016पासूनचे सेल्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. 2 करोड, 5, 12, 22, 37 करोड, 78, 156, 197, 192. म्हणजे सेल्स बऱ्यापैकी चांगले वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि प्रॉफिट जर पाहिलं तर प्रॉफिट आपण बघू शकता, सुरुवातीला 0 0 0, नंतर 1 1 8, 19 19 इथपर्यंत चांगलं वाढलं. पण आता चालू वर्षामध्ये प्रॉफिट हे कमी झालेलं आपल्याला इथं पाहायला मिळते. जे आपण मागं बघितलं 13 करोडचंच प्रॉफिट आहे की मागच्या वर्षी ते 19 करोडचं असलेलं आपल्याला पाहायला मिळते. ते इथंही आपल्याला पाहायला मिळेल. इथं प्रॉफिट ग्रोथमध्ये आपल्याला -43% इथं दाखवतच आहे.
पण मागच्या 5 वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ 142% आहे, 3 वर्षात 151% आहे आणि एवढा शेअर इथं चाललेला दिसत नाही, म्हणूनच आज मी हा शेअर तुमच्यापुढे आणलेला आहे. कारण भविष्यामध्ये हा कदाचित प्रॉफिटला फॉलो करील आणि तो भविष्यामध्ये चालू शकतो असं वाटलं म्हणून हा शेअर घेऊन आलेला आहे. सेल्स बऱ्यापैकी आहेत, 0.75% 5 वर्षाचे, 3 वर्षाचे 0.75%. चालू वर्षामध्ये सेल्स -4% दाखवत आहे. रिझर्व जर पाहिलं तर 86 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज पाहिलं तर 12 करोडचं आहे, म्हणजे कर्ज कंपनीवर जास्त नाही. चार्ट बघितला तर वरून आपल्याला बराच डिस्काउंट मिळतोय, बघू शकता. हा 140च्या आसपास गेलेला हा शेअर, 138, 35, 38च्या जवळपास गेलेला हा शेअर आज आपल्याला फक्त 23 रुपयाला मिळत आहे, म्हणजे एवढं डिस्काउंट आहे. आणि पेनी शेअर जेव्हा आपण खरेदी करतो ना, तेव्हा असं जास्त मार्जिन जेव्हा आपल्याला मिळते त्याच वेळेस खरेदी करायला पाहिजे, तरच आपण त्याच्यामध्ये थोडाफार पैसा कमवू शकतो. लाँग टर्ममध्ये तर नाही, पण थोड्या काळासाठी आपण पैसा कमवू शकतो. सध्या सपोर्टवर आहे असं म्हणायला हरकत नाही. इथं बघू शकता तुम्ही, ह्या सपोर्टवर आहे. थोडी गुंतवणूक करून सोडायला हरकत नाही, पण पेनी स्टॉक हे जोखमीचे असतात. 23 रुपयाचा जरी आज हा इथं दिसत असला तरीही हा जेव्हा 11-12 रुपयाचा होईल तेव्हा अर्धे पैसे आपले गेलेले असतील, हेही लक्षात घ्या. इतका छोटा आहे तरीही जेव्हा तो 11-12चा होतो तेव्हा आपले अर्धा पैसा साफ झालेला असतो आणि 10 रुपयाचा घेतला आणि तो 5 रुपयाला झाला तरी आपले अर्धे पैसे जातात. त्यामुळे हे लक्षात घ्या, थोडा पैसा लावायला हरकत नाही. पेनी स्टॉक आपल्याला पाहिजे असतात. बऱ्याच जणांची अशी मागणी होती की छोटे छोटे स्टॉक सांगा, कमी किमतीचे स्टॉक सांगा, म्हणून आज मी हे 2 स्टॉक तुमच्यापुढे सांगत आहे. पुढचा आहे रामा स्टील. मागच्या स्टॉकपेक्षा हा जरा बरा दिसतोय. आज 6.64% वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. 13 रुपये 60 पैशाला हा ट्रेड करत आहे. आणि ही कंपनी स्टील ट्यूब जे बनवते, इथं बघू शकता, Rama Steel Tubes is one of the leading manufacturer of steel pipes and tubes. म्हणजे ह्याच्यामध्ये लीडिंग कंपनी आहे आपल्या भारतामधली आणि सध्या आपल्याला ती 13 रुपये 60 पैशाला मिळत आहे. मार्केट कॅप 2000 करोडचं, म्हणजे स्मॉल कॅप आहे. 60चा PE पाहायला मिळतोय. ROC 15.8, ROE 15.2, debt to equity 0.46 आहे, म्हणजे चांगली आहे. प्रमोटर होल्डिंग 56ची आहे, त्याच्यामध्ये 27च होती, याच्यामध्ये 56 आहे, म्हणजे चांगली आहे. प्रॉफिट ग्रोथ त्याच्यामध्ये मायनस होती, याच्यामध्ये प्लस आहे 38.4, फेस व्हॅल्यू 1 आहे. EPS बऱ्यापैकी वाढलेले आपल्याला पाहायला मिळते. इथं थोडी कमी झाली होती, पण आता पुन्हा ग्रोथ झालेली आहे आणि स्टॉकचा PE median PEच्या वर ट्रेड करत आहे, इथं पाहू शकता. तरीही स्टॉक महाग नाही.
सेल्स बघूया. 2015पासूनचे सेल्स आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. 2015 बघू शकता, 192, 242, 260, 377, 504, 353. 2020 कोविडचं सोडून देऊ शकतो आपण. त्याच्यानंतर पुन्हा 470, 768, 1337 व 1177 हे 3 क्वार्टरचे आहेत. म्हणजे सेल्स बऱ्यापैकी कंपनीनं वाढवलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याच्यानंतर नेट प्रॉफिट 1 करोड, 6 करोड, 9 करोड, 13, 8, 0 हे 2 वर्ष कंपनी कमी झालं प्रॉफिट. त्याच्यानंतर 12 करोड, 27, 27 आणि 35, म्हणजे मागच्या 3 वर्षामध्ये कंपनीनं चांगलं प्रॉफिट जनरेट केलेलं आहे. 35 हे 3 क्वार्टरचंच आहे, त्याच्यामध्ये एक क्वार्टर ॲड होऊ शकतो. इथं बघू शकता सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगलीच आहे, पण प्रॉफिट ग्रोथपेक्षा स्टॉक प्राईस CAGR तेवढा चालला नाही. जी 3 वर्षाची प्रॉफिट ग्रोथ 296 आहे, तर स्टॉक प्राईस CAGR 138च आहे आणि चालू वर्षामध्ये 38 आहे, तर इथं 23 आहे. 5 वर्षाची 16 आहे, पण इथं 55 झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर हा शेअर थोडासा अजून चालू शकतो असं ह्या आकड्यावरून दिसत आहे. रिझर्व जर पाहिलं तर रिझर्व आपल्याला इथं रिझर्व बघू शकता, 258 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर कर्ज 142 करोडचं आहे, म्हणजे कर्जही कंपनीवर जास्त नाही रिझर्वपेक्षा. चार्ट बघा, सपोर्टवरून आज बाईंग आलेली आपल्याला पाहायला मिळते. हा इथं सपोर्ट आहे, इथं सपोर्ट घेतला, इथं सपोर्ट होता आणि आज तो सपोर्टवरून 6.64% वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. जर शॉर्ट टर्ममध्ये जरी कोणी खेळणार असेल तर तुम्ही इथं बघू शकता, तरीही 18च्या आसपास हा शेअर जाऊ शकतो. असा असा जाऊन तो 18पर्यंत जायला हरकत नाही असं दिसतंय. तर आता खरेदी करून 18च्या जवळपास गेला तरी विकू शकतो. 13 रुपये 65 पैसे सध्या किंमत आहे, म्हणजे थोडंफार प्रॉफिट हे होऊ शकतंय 25-30%. ह्या शेअरवर तुम्ही बघू शकता, आवडला तर तुम्ही यावर विचार करू शकता. त्याच्यानंतर आपण IPO बघणार आहोत. हा एक IPO आहे. चांगलं ह्याचं GMP म्हणजे ग्रे मार्केट प्रीमियम चांगलं दिसत आहे, म्हणून मी आज तुम्हाला हा दाखवत आहे. तुम्ही इथं बघू शकता, ऑटो कंपोनंट बनवणारी ही कंपनी आहे. Manufacturer of high quality automotive components in India, India's leading automotive products manufacturing company serving since 1993, म्हणजे 1993पासून ही कंपनी स्थापन झालेली आपल्याला पाहायला मिळते. इथे बघू शकता, our professional are fueled by automotive intelligence and integrate our state of the art manufacturing infrastructure with their hard work to manufacture zero defect, strong and safe auto component for your racing machine. म्हणजे आपले जे गाड्या आहेत त्यांच्यासाठी झिरो डिफेक्टवाले ऑटो कंपोनंट बनवणारी ही कंपनी आहे असं आपण पाहिलं आहे. तर हा IPO आज ओपन झालेला आपण इथं बघू शकता. थोडं मोठं करून दाखवतो तुम्हाला. ओपन डेट जर पाहिली तर ही आज आहे आणि क्लोज होणार आहे परवा 25 तारखेला आणि 26 तारखेला आपल्याला कळेल की तो आपल्याला लागला की नाही. आणि 27 तारखेलाच तसे पैसे परत येतात बँकेमध्ये. परत येतात म्हणजे कटलेलेच नसतात, फक्त ब्लॉक झालेले असतात. ते ब्लॉक झालेले पैसे अनब्लॉक होतात, दुसऱ्या दिवशीच होतात. पण इथं त्यांनी दिलेलं आहे की मंगळवारी तुमचे पैसे रिफंड होतील. पुढं बघू, एक लॉट आहे, लॉटमधला आहे, एक लॉट आपण भरू शकतो. 1200 शेअर्स आहेत आणि 1,17,000 रुपये तुमच्या बँकेमध्ये पाहिजेत, जे की तुम्ही फोनपेहून ब्लॉक करू शकता. ब्लॉक झाल्यानंतर तुम्हाला ते काढता येणार नाही जोपर्यंत ते अनब्लॉक होणार नाहीत. एकदा ब्लॉक झाले की तुम्हाला ते पैसे काढता येणार नाहीत. आणि जर तुम्हाला लागला तर नंतर ते बँकेतून कटतील, ज्यावेळेस लागला म्हणून तुम्हाला मेसेज येईल. आणि जर लागला नाही तर दुसऱ्या दिवशी ते अनब्लॉक होतात, म्हणजे ते तुम्ही पैसे वापरू शकता. इथं GMP दाखवलेलं आहे, कंपनीचं नाव आहे, आतापर्यंत मी सांगितलं नाही कंपनीचं नाव. इथं बघू शकता कंपनीचं नाव आहे एम फोर्स ॲटोटेक, हे कंपनीचं नाव आहे. आणि याचा GMP जर पाहिला तर आपण खाली तारखेपासून बघू, 18 तारखेला 98 रुपये होता. इथं बघू शकता तुम्ही 98 रुपयाला हा एक शेअर आहे आणि 35 रुपये GMP होता. त्याच्यानंतर 19 तारखेला 60 रुपये झाला, 20 तारखेलाही 60 रुपये होता. त्याच्यानंतर आपण बघू शकतो 21 तारखेलाही 60 रुपये होता, पण आज तो 100 रुपये झालेला आहे. आणि शेअरची किंमत आपण जी भरणार आहोत ती 98 रुपये आहे, म्हणजे 102%. इथं तुम्ही बघू शकता 102% रिटर्न हे आपल्याला 4 दिवसामध्ये मिळू शकते, म्हणजे आपले पैसे 4 दिवसामध्ये डबल होऊ शकतात. तर हा IPO कसा भरायचा, आपले एक सबस्क्रायबर आहेत त्यांनी विचारलं होतं की IPO कसा भरायचा ते सांगा. तर हे माझं झिरोधाचं अकाउंट आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जर इथं खाली पाहिलं तर इथं बीड्स म्हणून तुम्हाला इथं दिसतंय, इथं बघू शकता इथं बीड्स आहे. ह्याच्यामध्ये गेलं तर ही स्क्रीन ओपन होते आणि ही स्क्रीन ओपन झाल्यानंतर वर IPOमध्ये जायचं. तर हे IPO 5 जे दिले दिसायला लागले तर ते 5 IPO आज ओपन आहेत म्हणून ते 5 आकडा दिसतोय. जो IPO आपल्याला भरायचा आहे त्या IPOवर आपण अप्लाय करायचं. तर आपल्याला M-Force जर IPO भरायचा असेल तर इथं आपण त्याला अप्लाय म्हणून मग करायचं. अप्लाय केल्यानंतर काय होईल, ही पुढची स्क्रीन येईल, ही अशी स्क्रीन येईल.
ह्या स्क्रीनवर गेल्यानंतर इथून आपण पुन्हा पुढे जायचं अप्लाय म्हणून, तर पुढच्या स्क्रीनवर जातो जी की ही येते. ह्या स्क्रीनवर UPI ID इथं लिहिलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता, इथं UPI ID लिहिलं आहे. तिथं आपला फोन नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे. इथं फोन नंबर टाकल्यानंतर UPI IDचं काय @YBL असेल, IBL असेल, काय जे असेल तुमचं फोनपेचं, तर ते टाकायचं आहे आणि मग ते व्हेरीफाय म्हणून इथं येतं आहे ते. त्याच्यानंतर पुढं जर गेलं तर पुढं बघू शकतो आपण, इथं खाली खाली एक टिक मार्क आहे. इथं हे टिक मार्क केलं तर हे सबमिटचं जे बटन आहे ते ब्ल्यू होईल आणि ब्ल्यू झाल्यानंतर फक्त आपल्याला उजव्या बाजूला त्याला ओढायचं आहे, म्हणजे आपला IPO भरल्या जातो. आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्या फोनपेवर असेल, तुमचा गुगल पे असेल, ज्याचा तुम्ही UPI ID देणार त्याच्यावर मग तुम्हाला त्याची रिक्वेस्ट येते की तुम्ही तो पैसा ब्लॉक करण्यासाठी. आणि ती रिक्वेस्ट आली की तुम्ही तिथं त्याला रिक्वेस्टला हे करून तो पैसा बँकेमधून ब्लॉक करू शकता. म्हणजे तुमचा IPO भरला इथपर्यंत क्लिअर होतं आहे. आणि हे सगळं तुम्हाला संध्याकाळी 4 वाजेपर्यंतच करायचं आहे, सकाळी 10 ते संध्याकाळी 4पर्यंत. तर हे फक्त एवढं लक्षात ठेवा. आणि दुसरं एक सांगायचं म्हणजे काल संध्याकाळी आपले 1000 सबस्क्रायबर हे पूर्ण झालेले आहेत. काल रात्री 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. त्याबद्दल तुम्हा सर्वांचे, तुमच्याच सहकार्यामुळे हे सगळं झालेलं आहे. तुम्हा सर्वांचे मी धन्यवाद मानतो, धन्यवाद देतो तुम्हाला. आणि 1000 सबस्क्रायबर होण्यासाठी 1000वा जो सबस्क्रायबर होता त्यांचं नाव आहे दिनेश मोरे. कारण ज्यांनी सबस्क्राईब केलं त्याचा मेसेज मला येतो. दिनेश मोरे त्यांचं नाव आहे. त्यांनी 1000वा सबस्क्रायबर ते झालेले आहेत. त्यामुळे दिनेश मोरेचं खास करून अभिनंदन की आपल्या चॅनलच्या, आपल्या कुटुंबातली सदस्य जी चॅनलची आहे ते त्याचा 1000वा सदस्य हे दिनेश मोरे झालेले आहेत. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे धन्यवाद. आणि आज जे आपण पेनी शेअर सांगितलेले आहेत ते पेनी शेअरमध्ये गुंतवणूक करणं ही जोखमीची असते. त्यापेक्षा चांगले फंडामेंटल शेअर असलेले, किंमत काही असू द्या, तुम्ही 2000 जर लावणार असाल तर 2000चा एक शेअर घेतला तरी ते त्याच पटीत वाढतो. त्यामुळं पेनी शेअरमध्ये गुंतवणूक करून भविष्यामध्ये ते किती दिवस चालतील नाही चालतील हे माहीत नसते, पण फंडामेंटल स्ट्रॉंग असलेले शेअर भविष्यामध्ये आपल्याला चांगला दीर्घकाळामध्ये चांगला परतावा देऊ शकतात. तरीही तुमच्या आग्रहास्तव छोटे शेअर सांगा म्हणून सांगितलं होतं, म्हणून हे दोन शेअर सांगलेले आहेत. जोखमीचे असतात, कमी गुंतवणूक करा तरच, म्हणजे नाहीतर पोर्टफोलिओ तुमचा जास्त मायनस किंवा जास्तच प्लस होऊ शकतो, दोन्ही होऊ शकतो, काही सांगता येत नाही काय होईल. तर सांभाळून गुंतवणूक करा. आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे धन्यवाद. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.